अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील करकंब गावात काल सायंकाळी एक दुर्दैवी घटना घडली असून दोन सख्ख्या भावांसह तीन शाळकरी मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झालाय. गणेश नितीन मुरकुटे (वय 7 वर्ष), हर्षवर्धन नितीन मुरकुटे (वय 8 वर्ष) आणि मनोज अंकुश पवार (वय 11 वर्ष) अशी मृत मुलांची नावे आहेत. ही तीन लहान मुलं खेळता खेळता शेततळ्यामध्ये उतरली. तळ्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने तिन्ही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. काल संध्याकाळ झाली असता मुले अजून घरी कशी परत आली नाहीत म्हणून त्यांच्या आईवडिलांनी शोध सुरू केला. त्यावेळी घराच्या जवळ असलेल्या परदेशी या शेतकऱ्याच्या शेततळ्यात त्यांचे मृतदेह आढळून आले. मुलांना तातडीने करकंब येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिन्ही मुलं मृत झाल्याचं घोषित केलं. या दुर्दैवी घटनेने पंढरपूर तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. राज्यात शेततळ्यात बुडून अनेक बालकांचा आतापर्यंत मृत्यू झाला असून शेततळ्याच्या परिसरात राहणाऱ्या कुटुंबियांनी आपली मुले शेततळ्याकडे पोहण्यास तरी जात नाहीत ना यावर लक्ष ठेवणे गरजेचे झाले आहे. तर शेततळे धारकांनी देखील दक्षता घेणे गरजेचे झाले आहे.